पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ मोटारसायकलची महारॅली. तुमच्यासाठी पाच वर्ष द्या, मागे पडलेल्या सांगलीला पंचवीस वर्ष पुढे नेतो, पृथ्वीराज पाटील यांची सांगलीकरांना हाक. महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पृथ्वीराज पाटील यांनी नतमस्तक होऊन अभिवादन केले आणि संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी संविधान संरक्षणासाठी आशीर्वाद मिळू द्या असे साकडे घातले. तरण्याबांड सुमारे दीड हजार युवकांनी मोटारसायकलवर मांड टाकली आणि आपला पृथ्वीराज बाबा सांगलीसाठी खंबीर उभा चा जयघोष करत मोटारसायकलची महारॅली मार्गस्थ झाली. पृथ्वीराज बाबा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. काँग्रेस पक्षाचा व महाविकास आघाडीचा विजय असो, भारत माता की जय अशा घोषणांच्या निनादात वाहतुकीला कोणताही अडथळा न करता महारॅली पुढे सरकत होती. वाटेत दुतर्फा सांगलीकर कौतुकाने पाहत पृथ्वीराज बाबा निवडून येणार असा अभिप्राय व्यक्त करताना दिसत होते. टिळक चौक, गणपती मंदिर चौक, college corner, lovely circle, Chinmay park, Sutgirni चौक, कुपवाड महावीर व्यायामशाळा, विजयनगर चौक, ऐंशी फुटी रोड, त्रिमूर्ती रिक्षा स्टॉप, शामरावनगर चौक करत महारॅलीची सांगता झाली. उघड्या वाहनात उभे राहून पृथ्वीराज पाटील जनतेला हात चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा असे आवाहन करत होते. ठिकठिकाणी फटाक्यांची आतषबाजी, पुष्पवृष्टी होत होती. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, विद्यमान आमदारांनी महागाई, बेरोजगारी, अशुद्ध आणि अपुरा पाणीपुरवठा, खड्डेमय रस्ते, उद्योजक व व्यापाऱ्यांच्या समस्या, मुली व महिलांवरील अत्याचार, शेतकरी व कष्टकऱ्यांच्या हालाखीचे जीवन या प्रश्नावर विधानसभेत कधीच प्रश्न मांडले नाहीत. मी तुमच्यासाठी पाच वर्ष दिली. आता सांगलीची दयनीय अवस्था बदलण्याची गरज आहे. त्यासाठी आमदार बदला आणि माझ्या हात चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्या. सांगलीचा आमदार कसा असतो हे मी कामातून दाखवून देणार, हा माझा शब्द आहे. या मोटरसायकल रॅलीतून सांगली अधिक चांगली करण्यासाठी जनतेनेच साथ द्यावी हा संदेश दिला गेला. रॅलीमध्ये सांगली मतदारसंघातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.